पीठ गाळण्यापासून किंवा चाळण्यापासून ते पोळी भाजण्यापर्यंतची इंग्लिश. पीठ गाळण्याकरता सिफ्टचा वापर करतात. ती पीठ गाळत आहे. She is sifting the flour. पीठ भिजवणे म्हणजेच उंडा तयार करण्यासाठी नीडचा वापर करतात. He is kneading the dough. तो पीठ भिजवत आहे. पीठ भिजवल्यानंतर आपण छोटे छोटे गोळे बनवतो उंड्याचे, त्याला म्हणतात make the balls. She is making the balls. पोळी लाटण्याकरता रोल आउटचा वापर करतात. She is rolling out the chapati. ती पोळी लाटत आहे. पोळी भाजण्याकरता बेकचा वापर करतात. She is baking the chapati. पोळी पलटण्याला flip चा वापर करतात. ती पोळी पलटत आहे. She is flipping the chapati. तिने पोळी पलटली. She flipped the chapati. पोळी फुलवण्याकरता पफ अपचा वापर करतात. ती पोळी फुलवत आहे किंवा फुगवत आहे. She is puffing up the chapati. आता पोळी तयार आहे. मी पोळी खात आहे. याला इंग्लिशमध्ये कसं म्हणणार? खाण्याकरता हॅव किंवा इटचा वापर करा. व्हिडिओ युजफुल वाटला असेल तर लाईक.